नमस्कार मित्रांनो, सध्या राज्यामध्ये ओबीसी आणि obc arakshan या संदर्भात अनेक मुद्दे गाजत आहेत, परंतु आपल्यातील बऱ्याच जणांना ओबीसीमध्ये नेमके कोणकोणते समाज येतात याबद्दल माहिती नसेल. या व्हिडिओमध्ये आपण याबद्दल अधिक विस्तृत अशी माहिती घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि पहा तुमचा समाजही ओबीसीमध्ये येतो का आणि ओबीसीमध्ये कोणकोणते समाज येतात याबद्दल सर्व माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. ओबीसीमध्ये येतात अलितकार, बडिया, बजानिया, बाजीगर, बुट्टाल, भांड, छप्पर भांड, मुस्लिम भांड, भवैया किंवा तारगल, भावीन, भिस्ती किंवा पखाली, सक्का, बारी किंवा बारई, बेरिया, बेसदेवा, भडभुंजा, भुजवा, भुर्जवा, भुर्जी, भरडभुंजा, भुरंजी, भुज, भांटा, भट, भाट, चमथा, चांदगडा, चरण किंवा गडवी, चारोडी, छिप्पा, छिपा, दास किंवा दांगडीदास, दावगर, देपला, देवळी, देवदिग, देवाडिगा, शेरीगार, मोली, ढोली, हाशमी डफली, गंधारप, गुजरात हबोरी, गडवी. यामध्ये वगळले म्हणजे यामध्ये काही समाज यातून काढलेले असतील, त्यामुळे हा वगळले असा शब्द इथे आहे. गोचाकी, गुरव, गवंडी, गुर्जर, कडिया, हलेपॅक, जगियासी, जजाक, जतिया, जातीगर, जव्हेरी, परजिया, सोनी, जोगिन, जोहारी, जुलाहा, अन्सारी, जंगम, मालाजंगम, वीरभद्र, चितारी, जीनगर, जाडी, कंपी, कापडी, खाटी, कोंगाडी, कोरचर, कचोरा, कादेरा, कसबी, कुचबंद, कुछारिया, कुंभार किंवा कुम्हार, कुंभारा, कुंभारा, कुलाला, मुल्या, कुणबी, पोटजात, लेवा कुणबी, लेवा पाटील, लेवा पाटीदार, मराठा कुणबी व कुणबी मराठा, कची, कोयरी, कोयरी, कोयरी व कुशवाहा, काठी, कासार, पोटजात, कंचार, कचारी, लाभा, लडिया, लढिया, लरिया, लडाफ, लईडाफ, नद्दाफ, मसुरी, मंजुरी, लखिरिया, हडाड, मिस्त्री, लुहार, लुवार, मानभाव, महानुभाव, भोपी, मानभाव भोपी, मारवार, बोरी, मे, मीना, महली, मेदार, माली, मिठा, मथुरा, नामधारी, नामधारी पॅक, नीर शिकारी, न्हावी, नावी, सलमानी, हजाम, वारिक, नाभिक, नापित, महाली, वालंद, हडपद, हजाम, नाविसेन, सलमानिया, नेथुरा, नोनिया, लोनिया, लुनिया, नुनिया, नक्काशी, नीली, नीलक्रांती, नेकार, जाडा, पधारिया, पडियार, पात्रदावरू, फासेचरी, फुडगी, पखाली, सक्का. याशिवाय पंचाल, पंका, पैकी, पेरकेवाड, पेरिके, पेरिका, पेरका, पुतलीगर, पेरीट किंवा धोबी, तेलगू, मंडेलवार, परीट, धोबी, परीट, तेलगू मंडेलवार, परीट, मडवळ, वट्टी, वॅट्स किंवा रजक, पाटकर, सोमवंशीय, सहस्त्रार्जुन क्षत्रिय, पटवेकरी, पटवेगार, पट्टेगार, पटेगार, पटवी, क्षत्रिय पाटकर, खत्री, क्षत्रिय, फुलारी, राचेवर, राईकरी, राईकर, बंडी, रचबंदिया, राऊत, राऊतिया, राऊत आणि संजोगी, सरनिया, सुपालिंग, सपलिग, सपलिगा, सपलिगा, सपलिग, सुपलिग, सुप्पलिग, सुप्पलिगा, सुथरिया, सिंदमधील, साहिस, साईस, सीस, सपेरा, शिलावट, शिंपी, इंद्रसी, दर्जी, साई, सुतार, जैन शिंपी, श्रावक शिंपी, शेतवाळ, शेतवाळ, सैतवाल, सैतवाळ, मेरू शिंपी, मेरू क्षत्रिय शिंपी, नामदेव शिंपी, तेलुगू दर्जी, तेलुगू शिंपी, सोनार, तांडेल, तारगला, थेटवार, थोरिया, तांबट, त्वष्टा, कासार, कासार, धोकती, वडी, वंसफोड, हिंदू धरकार, वर्धी, एरकुला, आगारी, आगरी, आगळे किंवा काळन, भावसार शिंपी, भावसार क्षत्रिय, रंगारी, भावसार रंगारी, रंगारी भावसार, भावसार क्षत्रिय रंगारी, रंगेज, रंगरेज, भावसार रंगारी, कुरहीन शेट्टी, निलागार, निली, निराळी, कोसक्रांती, देवांग, सुतार, सुथार, वाढई, वाडी, वडई, बाढई, बढई, वाडी, वाडी, वधाई, पोटजाती, झाडे सुतार, पांचाळ, सुतार, फुदगुडी, पिंजारा, पिंजारी, मनसुरी, भिलाला, तेली, तिळवण तेली, मराठा तेली, तरणे तेली, देशकर तेली, एरंडेल तेली, लिंगायत तेली, एक बैल तेली, दोन बैल तेली, साव तेली, एक बहिया तेली, घांची, माळी, पोटजाती, फुलमाळी, फुले, हळदे, कांचा, कडू, बावणे, अधप्रभू, अधशेटी, जिरे, उंडे, लिंगायत माळी, बागवान, मुस्लिम धर्मीय, भारत बागवान, मरार, मराळ, जिरे उंडे, जिरे उंडे, लिंगायत माळी, बागवान, मुस्लिम धर्मीय, भारत बागवान, मराळ, मरार, कोसरे, गासे, वनमाळी, सावतामाळी, चोकळशी, वाडवळ, राईन, बागवान, पाच कळशी, तत्सम जाती, सोमवंशीय पठारे, क्षत्रिय पठारे, क्षत्रिय, पाच कळशी पठारे, क्षत्रिय सुतार, साष्टीकर, घोडेखाऊ, SKB, Lonari, तलवार, कानडे किंवा कानडी, राघवी, विदर्भ जिल्ह्यातील, भंडारी, बावर्ची, भटियारा, मुस्लिम धर्मीय, गानली किंवा गांडली, पोवार किंवा पवार, पवार किंवा पवार आडनावे, भोयर, भोईर, भोईर, काथार, काथारवाणी, कंठहारवाणी, वैश्यवाणी, नेवी, धाकड, मिटकरीवाणी, वाणी, बोरळ, लिंगायतवाणी किंवा लाडवाणी सोडून, बोरळ, बोरुळ, बोरड, तांबोळी, कुलवंत वाणी, कुवाणी, वाणी, कुलवंत, कुलवंत वाणी, कुणबीवाणी, वैश्यवाणी, वैवाणी, मोमीन, फकीर, बंदरवाला, घडशी, तांबोळी, मुस्लिम धर्मीय, पान फरोश, अनुसूचित जातीतून ख्रिश्ची धर्म स्वीकारलेले, लंझाड, लझाड, यादवहीर, लाडसे, अतार, अवधिया, बादक, बारो, बगळू, मारवार, बोवारी, मारवार, उदासी, बालसंथनम, मथुरा बंजारा, शिंगाडे बंजारा, लंबाडे, फानडे बंजारा, सुनार बंजारा, धारिया बंजारा, शिंगाड्या बंजारा, बावरिया, कोळी बारिया, बथिनी, बगेरी, परदेशी, पोंग, दासर, उचिला, भांडदुरा, बिल्लवा, थिया, बे, खारवी, धीरोभुई, भोयर, बिंदली, बुरबुक, चादर, चक्रवदय, दासर आणि चांदाळ, चेनवू किंवा चेनवार, चिमूर, चिंताला, डाकालेरू, दर्जी, कुरबा, कुरुबार, हरकांत्रा, मांगेली, मांगेले, पागे, संदुरी, डुम्मारा, गाडाबा किंवा गोडबा, गंगानी, गारोडी, गोल्लेर, गोदळा, हाबुरा, हरणी, हिल रेडिडस, देवेरी, विणकर, वन्या, बनकर, बुनकर, काछिया, कोराज, पाडलोर, कलाल, कलार, लाड, लाडवक, गोंड कलाल, शिवारे, जैन कलार, लाड ब्राह्मण वळगुण, कांदेल, कसेरा, कसाई, कसाब, कुरेशी, कटी, पामुला, किरार, ख्रिश्चन कोळी, कोराचार किंवा कोरवे, कोडकू, सहकोरवा, कोमा कपू, कोंडी, लखारी, लोहार, गाडा, दौडी, खतवली, पांचाळ, पांचाल, चुनारी, माहिल, मैदासी, माझवार, मतियारा, मतिहारा, मानकर, खालू, मोंडीवार किंवा मोंडीवारा, मुंडा, हजाम, कालसेरू, नावलिगा, कांची, नाभिक, नाई, वालन, पाच बोटला, पाच बोटला, पदमपरी, भिस्ती, पामुला आणि पंचमा, पंचम, पंडा, फूर, पिंजारी, पूरवाली, राजभोया, रावतिया, संगारी, संताल, सावंता किंवा सोमता, सावतेली, सारे, भावगर, शिवशिंपी, नामदेव, शिंगडवा, शिंगाड्या, सिंदूर, सोरे, सुन्ना, सुन्नई, बडाई, गनिगा, गांची, थोटेवाडू, तिमाली, वालवाई, वड्डेर, कालावडेर किंवा पाथरोड, वनाडी, एनाडी वाडस, येरगोलावाड किंवा थेल्ला, पामालवाडस, ओडेवार, मन्यार, बांगडीवाला, मन्यार किंवा मनियार व मनेरी, जातगार, कराडी, कुंकुवाले, खातवाडी, कोहळी, खाटीक, कुरेशी, खाटीक, कसाई, डांगरी, वेडू, वाघरी, धावड, निराळी किंवा निराळी, चित्रकथी, हरदास, बेस्ता, बेस्ती, बेस्तलू, परिवार, सावकलार, हनवर, दोडे, दोडेगुजर, गुजर, लेवेगुजर, रेवे गुजर, रेवा गुजर, सूर्यवंशी गुजर, बडगुजर, तत्सम जाती, लोंढारी, पेंढारी, पहाड, पहाडी, गडरिया, मच्छीमार, दनली, भालदार, अलकरी, पेंढारे, यलम, येलम, येलम, महात, माहूत, महावत, फकीर, लोंध, लोधा, लोधी, नालबंद, कुलेकडगी, कुल्लेकडगी किंवा कुलाकडगी, कुल्लाकडगी, मुजावर, मुलाना, मुलानी, मुलाने, East Indian, East Indian Christian, East Indian Catholic, नेवेवानी, मुस्लिम धर्मीय काकर, दोरिक, कोनोडी, कानडी, पटवा, राठोड, आर्थिक निकषाच्या अधीन राहून, मारवाडी न्हावी, गुरडी, गुटरडी, कापेवार, गुराडी, गुरडा, कापेवार गुरड, कापू, गुरडी, रेड्डी, गावडा, गावडे. उपरोक्त नमूद इतर मागासवर्गीय जातीसंबंधीचे संबंधित शासन निर्णय सामाजिक न्याय विशेष सहाय्य विभाग शासन निर्णय क्रमांक CBC 10/2008/ प्रक 235 मावक दिनांक 5 जून 2008 सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग पत्र संकीर्ण 2008 यादी प्रकरण 553 मावक दिनांक 26 सप्टेंबर 2008 सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग शासन निर्णय क्रमांक CBC 10/2008 प्रकरण 597 मावक दिनांक 18 ऑक्टोबर 20134 सामाजिक न्याय विशेष सहाय्य विभाग व शासन निर्णय क्रमांक CBC 10/2000/2014/ प्रकरण 9 मावक दिनांक 1 मार्च 20145 विभाज इमाव आणि विमा प्र कल्याण विभाग शासन निर्णय CBC 2019 प्रकरण 62 72 मावक दिनांक 4 जून 2019. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण ओबीसीतील सर्व समाजाबद्दल माहिती पाहिली. ओबीसीमध्ये येणाऱ्या एकंदरीत सर्व समाजांची यादी आपण इथे दिलेली आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. सोबत इतरही ओबीसी बांधवांना व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांना ओबीसीतील सर्व समाजांची किंवा सर्व जातींची माहिती मिळेल.